आज इम्तियाज जलील यांच्या गाडीवर हल्ला झाला आणि त्यांनी थेट भाजपाचे मंत्री अतुल सावे व संजय शिरसाट यांच्यावर आरोप केला आहे. सावे साहेब, इम्तियाज जलील यांनी असा आरोप केला की तुमच्या गुंडांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केला आहे.
सर्वात पहिले ज्या भागात त्यांच्यावर हल्ला झाला त्या भागात भारतीय जनता पार्टीचा कोणीही उमेदवार नाही आणि ज्यांनी हल्ला केला ती सगळी लोकं त्यांच्याच पक्षातली मंडळी आहेत. ज्यांना तिकीट दिलं नाही त्या लोकांनी त्यांच्यावर हमला केलेला आहे. दोन तीन दिवस अगोदरही असंच त्यांच्या पक्षाचे ज्या नगरसेवकांना त्यांनी तिकीट दिलं नव्हतं त्यांनी त्यांच्याविरुद्ध मोर्चा काढला आणि त्यांच्याविरुद्ध त्यावेळेसही हाच आरोप केला होता की ह्यांनी भ्रष्टाचार करून त्यांनी आर्थिक व्यवहार करून तिकीटं दिली आणि त्यामुळे हा त्यांच्यावर हल्ला होतोय.
पण सावे साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना सत्तेचं संरक्षण आहे, अर्थात तुमच्या दोघांचं संरक्षण आहे त्या गुंडांना.
एकही त्याच्यातला जो व्यक्ती आहे, मी टी व्हीवर बघितलं, त्याच्यापैकी मी कोणालाही ओळखत नाही आणि नाही तर हे त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते होते, ज्यांना तिकीट मिळालं नाही ते सगळी मंडळी येते. आणि हे स्टंटबाजी आहे, उगीच स्वतःला प्रोटेक्शन मिळावं स्वतःला. तर त्यांना ही जी आयडिया होती, ते म्हणले मला दोन तीन दिवस, तर दोन तीन दिवसापासून त्यांनी पोलीस प्रोटेक्शन का नाही घेतलं, का नाही ॲप्लिकेशन केली पोलीस कमिशनरला की मला या लोकांपासून हे संरक्षण पाहिजे म्हणून? काय आहे, स्टंटबाजी करायची, टी व्हीवर पब्लिसिटी करायची, ही त्यांची सवय आहे आणि तीच ते आणि ते मीडिया मॅन असल्यामुळे त्यांना ते इझिली जमते.
बरं, इम्तियाज जलील यांनी या संदर्भात पोलिसात तक्रार केली, जर पोलिसांनी कारवाई नाही केली तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ असा इशारा सुद्धा दिला आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलिसांनी तुम्ही कंप्लेंट करा, तुम्हाला आयडेंटिफाईड लोक आहेत, तुम्ही त्यांची नावं द्या, तुमच्याच पक्षाचे आहेत ते, तुमच्याच पक्षाचे असल्यामुळे तुम्ही कारवाई करायला नावं का देत नाहीत तुम्ही? तुमच्या पक्षाचेच आहेत ना, माजी नगरसेवक आहेत तुमचे. जर माजी नगरसेवक तुमच्या पक्षाचे तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करायला का घाबरतायत? करा कारवाई त्यांच्यावर. ज्यांनी तुमच्या विरुद्ध मोर्चे काढले, ज्यांनी तुमच्यावर हे केले, ते सगळे तुमच्याच पक्षाचे लोक आहेत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा.
आज असदुद्दीन ओवैसी यांची शहरात सभा आहे आणि ते आज जलील यांच्या भेटीला गेले, त्या सगळ्या घटनेबाबत ते चर्चा करताना पाहायला मिळतात.
नाही, ते त्यांचा तो वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, पण मी तुम्हाला सांगतो ही स्टंटबाजी आहे. त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्यांच्यावर हमला केलेला आहे, त्यांच्यावर वार केलेला आहे आणि त्यांच्या पक्षातल्या लोकांवर त्यांना कारवाई करायला काय अडचण आहे? एम I am काय मी चालवत नाही, ते चालवतात. एम I एमच्या लोकांनी जर ते माझ्यावर ॲलिगेशन करतात तर एम I एमचे लोक त्यांच्यावर हमला करतात आणि त्यांनी माझ्यावर ॲलिगेशन करणे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
साहेब, ज्या पद्धतीनं थेट तुमचं नाव घेऊन गंभीर आरोप करणं आणि त्यामुळे जे आहे ते शहरातील शांतता कुठेतरी बिघडताना पाहायला मिळते.
शांतता आम्ही बिघडवत नाही आहेत, ते बिघडवत आहेत. ते गावामध्ये वातावरण खराब करायच्या मागे आहेत. कारण की काय झालं, लोकसभेत त्यांना हार पत्करावा लागला, विधानसभेत माझ्यासमोर ते हरले, आता शेवटी माझ्यासमोर हरले म्हणून माझं नाव.
आज जो व्यक्ती दोन इलेक्शन एकामागे एक हारला, त्यांना वाटते की परत महापालिकेत पण आपली हार होईल, म्हणून स्वतःचं इमेज ठेवण्याकरता ते हे सगळे अलिगेशन करू लागले.
बरं, इम्तियाज जलील यांना काही सांगायचं का, काही इशारा द्यायचा का?
नाही, त्यांनी त्यांची निवडणूक, आमचा कुठलाही उमेदवार त्या भागात त्यांच्यासमोर उभा नाही. आणि अशा वेळेस बेसलेस, ज्याला काही तथ्य नाही, जर माझा तिकडे आमच्या पक्षाचा उमेदवार असता तर आम्ही त्यांच्याशी भांडलो पण असतो, पण भांडायची गरजच नाही. त्यांच्या आपसात त्यांचेच उमेदवार, त्यांचेच माजी नगरसेवक आज त्यांच्यावर हल्ला करतायत, कारण की त्यांनी भ्रष्टाचार करून, आर्थिक व्यवहार करून तिकीटं वाटलेली आहेत.
बरं साहेब, आज कैलासनगरमध्ये दादाच्या राष्ट्रवादीचं कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केला, यावर अंबादास दानवेंनी असा आरोप केला की तो भाजप समर्थक आहे जो कार्यालय जाळणार.
भाजपचा कोणी समर्थक नाही. तो माझ्यानंतर मी पोलीसवाल्यांशी पण बोललो, तो थोडासा मेंटली हे आहे, म्हणजे त्याची काहीतरी मानसिक संतुलन त्याचं घडलेलं होतं, असा तो माणूस आहे. तो काही भाजपचा वगैरे कोणी कार्यकर्ता नाही किंवा कुठलाही पदाधिकारी नाही. असं त्याचं मानसिक संतुलन त्याचं नेहमी. आणि हा पहिला किस्सा नाही, त्यांनी या अगोदरही कैलाशनगरमध्ये असेच काही एक स्कूटर जाळली होती, असे काही प्रकार केलेले आहेत.
उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा टॉक शो संभाजीनगर पार पडणार आहे, नेमकं स्वरूप कसं असणार आहे?
टॉक शो आहे त्यांचं, आम्ही जवळजवळ शहरातल्या नव्वद ठिकाणी स्क्रीन लावलेले आहेत. त्या नव्वद म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही चार चार स्क्रीन असे लावलेले आहेत आणि आमच्या सगळ्या चोवीस प्रभागामध्ये जवळजवळ नव्वद ठिकाणी आम्ही हे सगळे स्क्रीन लावून तिकडून तिकडच्या भागातील नागरिकांना बोलवणार आहोत आणि एका ठिकाणाहून टॉक शो होणार आहे तो.
निश्चित आपण बघतोय आपल्यासोबत अतुल सावे होते, ज्यांनी आपल्याला संवाद साधला. ज्या पद्धतीने इम्तियाज जलील यांनी अतुल सावे यांच्यावर आरोप केला होता ते सगळे आरोप फेटाळलेत आणि जे आहे ते इम्तियाज जलील यांनी तिकीट वाटपात पैसे घेतले आणि त्यातून हा प्रकार घडल्याचा पलटवार सुद्धा अतुल सावे यांनी केला आहे. Camera person Harshal Nikam sir, Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.